नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करणार आहोत पनीर चिली. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला तेल लागणार आहे, पनीर लागणार आहे. पनीर हे तुमच्या अंदाजाने तुम्ही घ्यायचं आहे. हा सर्व पदार्थ तुमच्या अंदाजाने तुम्ही करायचा आहे. पनीरचे साधारण एवढे तुकडे करून घ्यायचे आहेत. पनीर एकदम मऊ घ्यायचं आहे, रबरी पनीर घ्यायचा नाही. कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, जो चमचा दिसत आहे त्याच चमच्याने ते 1 चमचा आहे. मिरीपूड आहे, लाल तिखट थोडं मी घेतलं आहे, लाल तिखट ऐच्छिक आहे, तुम्हाला हवं असल्यास घ्या. मीठ आहे, सोया सॉस आहे आणि हा शेजवान सॉस आहे. आता इथे काय साहित्य घेतलं आहे ते पाहूया. लसूण आलं बारीक चिरून घेतलं आहे. टोमॅटो एकदम बारीक फोडी नाही करायच्यात, मोठ्या फोडी करायच्या आहेत. फक्त मधला सर्व गर काढून घ्यायचा आहे. भोपळी मिरची घेतली आहे, ती पण मोठीच चिरून घ्यायची आहे. कांदा हा पातीचा कांदा कापून घेतला आहे, हा आपला साधा कांदा घेतला आहे थोडा, आणि कांद्याची पात घेतली आहे. आता आपण गॅस लावूया, कढई तापायला ठेवूया आणि बनवूया चिली पनीर. आता इथे हे जे पनीर दिसतंय तुम्हाला, याच्यावर कॉर्नफ्लॉवर टाकायचं, थोडंसं मिरी पावडर टाकायची, लाल तिखट टाकायचं, असं कोट करून मग ते पनीर थोडंसं तळायचं आणि मग चिली पनीर बनवायचं. पण तसं मी आत्ता बनवणार नाही आहे. मी आत्ता बनवणार आहे ते असं नुसतंच पनीर घालणार आहे, कारण स्वराला खूप घाई झालेली आहे, तिला एवढा वेळ नाही आहे, तिला क्लासला जायचं आहे. तेव्हा आपण आता थोडक्यात बनवूया चिली पनीर. आपण कढई घेतली आहे स्टीलची, थोडंसं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि कढई तापलेली आहे. आता आपण ह्याच्यात तेल घालून घेऊया. तेल एक साधारण 2 ते 3 पळ्या मी घालणार आहे. 2 पळ्या घातला आहे. आपलं नेहमीचं जे माप असतंय त्या मापाने 2 पळ्या मी घालून घेतला आहे. आता आपण तेल तापवून घ्यायचं आहे. तेल तापलं आहे, गॅस मोठा करायचा आहे. लसूण आणि आलं घातलं आहे. तर लसूण आलं परतून घ्यायचं आहे. आपली ही सर्व प्रोसेस आपण जी करायची आहे, आपण ही जी कृती करायची आहे ती सर्व मोठा गॅस ठेवूनच करायची आहे. बारीक गॅस करायचा नाहीये. आपल्याला पूर्ण भाज्या शिजलेल्या नको आहे. लसूण थोडीशी झालेली आहे. आपण आता लगेच हिरवी मिरची टाकून द्यायची आहे. ही हिरवी मिरची मी मध्ये कापून घेतलेली आहे. आपल्याला लसूण खरपूस वगैरे काही करायची नाहीये. तुम्ही ठेचून घेतलीत लसूण तरी पण चालून जाईल. आपण हा पातीचा कांदा घालून घेतला आहे.
गॅस कमी केलेला नाही, गॅस मोठा आहे. आता हे पनीर चिली, चिली पनीर हे तुम्ही कोट करून पण करून बघा एकदा घरी, खूप छान होतो हा पदार्थ आणि असाही छान होतो. त्याच्यावर आपण आता ही भोपळी मिरची घालून घेऊया. भाज्या आपल्याला फक्त परतायच्या मोठ्या गॅस ठेवून. जर तुम्ही लहान गॅस केला तर ती भाजी हळूहळू शिजायला लागेल. आपल्याला पूर्ण शिजलेली भाजी नको आहे. आता आपण ह्याच्यात हा मोठा कांदा घालून घेऊया. आता कांदा पहा, मी असा सर्व सोलून घेतलेला आहे. कांदा मिरची हे सर्व तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाणात घ्यायचं आहे. आता ह्याच्यातच हा टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोचा मधला गर सर्व काढून घेतलेला आहे, त्यामुळे तो एवढा आता मऊ होणार नाही. टोमॅटो सॉस घातला तरी चालतो. मी आता टोमॅटो सॉस घातला नाहीये म्हणून टोमॅटो घातला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये थोडीशी कांद्याची पात घालूया आणि थोडीशी वरून घालूया. गॅस मोठाच ठेवलेला आहे हा मंडळी. आता मोठं भांडं का घेतलंय, असं ढवळता येतं आपल्याला पटापट, म्हणून मोठं भांडं घेतलंय. आता याला माप असं काही नाही, तुमच्या अंदाजाने तुम्ही करायचं. आपण ह्याच्यात मीठ घालून घेऊया. मीठ घालताना कमी घालायचं आहे, कारण आपण सोया सॉस घालणार आहे, शेजवान घालणार आहे, त्याच्यामध्ये मीठ असतं. आपण शेजवान सॉस घालून घेऊया. हा सोया सॉस घातला आहे. सोया सॉसनी थोडासा काळपट रंग येतो. तुम्हाला सॉस किती आवडतात, कितपत आवडतात त्या प्रमाणात घालायचं. आता याच्यात आपण हे तिखट घालून घेतलं आहे. तिखट ऐच्छिक आहे, मला आवडतंय म्हणून मी घातलं आहे, स्वराला तिखट आवडतं. आता ह्याच्यात परत थोडीशी आपण हिरवी पात घालूया.
गॅस मोठा ठेवलेला आहे, गॅस लहान केलेला नाही. ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी मी करून घेत आहे, ती घालणार आहे. कॉर्नफ्लॉवर 1 चमचा आणि पाणी 1-2 चमचे, बास, जास्ती नाही घ्यायचं आहे. नाही केलं तरी पण चालेल, ह्याच्यावर सुद्धा पनीर छान फ्राय होतं. ती स्लरी पाहिजेच असं कंपल्सरी नाही. हे पहा, त्याला थोडासा घट्टपणा येतो म्हणून आपण घातले आहे. आता आपण ह्याच्यात पनीर घालायचं आहे. हे पहा, पनीरला जर पाणी सुटलं असेल तर हाताने उचलून पीस घालायचा आहे. हा, असं ओतू नका, नाही तर मग पाणी नाही जायला पाहिजे आपल्याला ह्याच्यात. आता हे हलक्या हाताने ढवळायचं आहे. पनीरला सर्व हा मसाला लागला पाहिजे. आपण पुढच्या वेळी करूया ते पनीर तळून करूया पनीर चिली. हे पहा, हलक्या हलक्या हाताने ढवळायचं आहे. पनीर मोडलं नाही पाहिजे ह्याची काळजी घ्या. आपलं चिली पनीर झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि वरतून टाकायचं आहे परत कांद्याची पात आणि थोडीशी मिरी पावडर मी घालणार आहे. ही पहा, मिरी पावडर अगदी थोडी घालून घेतली आहे. आता गॅस आपण बंद करायचा आहे. हे पहा, आपला पदार्थ तयार झालेला आहे. गॅस बंद केला आहे. आता हे स्वराला खायला देणार आहे. अशा पद्धतीने बनले आहे आपलं पनीर चिली. एकदम झकास झाला आहे पदार्थ, एकदम सुंदर झाला आहे, टेस्टी झाला आहे. मी खाऊन पाहिला आहे. या पदार्थाला काही असं माप नाही आहे, सर्व साहित्य एकत्र करून घ्या आणि मग तुमच्या अंदाजाने हा पदार्थ बनवायचा आहे. झटपट तयार होतो. 5 ते 7 मिनिटाच्या आत हे तयार झालं आहे. हा पदार्थ म्हणजेच पनीर चिली जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.